मित्रांनो नमस्कार, आज आहे सात फेब्रुवारी आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो, दिनांक नऊ तारखेपासून राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल व्हायला सुरुवात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच मध्य प्रदेशच्या दरम्यान या ठिकाणी कमी दाब क्षेत्राची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे आणि याच कमी दाब क्षेत्रामुळे राज्यातील बऱ्याचशा भागातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. याच्याच सोबत पश्चिम महाराष्ट्र दरम्यानचा जो असा उभा जो पट्टा असणार आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे सोबतच अहमदनगर आहे, त्यानंतर दक्षिणेकडे सातारा, सांगली, लातूर या दरम्यान जो पट्टा आहे या परिसराच्या दरम्यान देखील कमी दाब क्षेत्राची निर्मिती येत्या काळामध्ये म्हणजेच दिनांक नऊ, दहा आणि अकरा तारखेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. आणि आज कमी दाब क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणामध्ये फार मोठा बदल आपल्याला बघायला मिळेल. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट देखील असणार आहे, खास करून दिनांक अकरा आणि बारा तारखेच्या दरम्यान. तर मित्रांनो, दिनांक अकरा तारखेच्या दरम्यान कुठे कुठे म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहू शकते याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी विदर्भामध्ये फार मोठा वातावरणात बदल आपल्याला दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघितलं तर नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे यामध्ये संसार आहे, त्यानंतर घोटी आहे, त्यानंतर नागपूर, उमरेड, वर्धा, कोंढाली, आर्वी आणि वरुड या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी म्हणजेच नागपूरचा जो पूर्वेकडचा परिसर आहे या भागात जोरदार पावसाच्या सरी आपल्याला दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळतील आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक दहा तारखेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे जर बघितलं तर या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या पूर्वेकडच्या पूर्व विदर्भाकडे आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये वारशिवनी आहे, त्यानंतर परसवाडा, शिवनी, भंडारा, गोंदिया, त्यानंतर घोटी, देसाईगंज, अंबागड चौकी, डोंगरगड या भागाच्या दरम्यान अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा रेड रेड अलर्ट दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान राहणार आहे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दिनांक दहा किंवा नऊ किंवा दहा फेब्रुवारीच्या दरम्यान या भागात बघायला मिळणार आहे. परंतु अतिजोरदार पावसाची शक्यता दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान या भागामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कापसी आहे, त्यानंतर गडचिरोली, राजुरा, चंद्रपूर आणि ताडोबा या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर यवतमाळ, पांढरकवडा सोबतच आदिलाबाद आहे, त्यानंतर वर्धा आहे, त्यानंतर अमरावतीचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच कारंजा, वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोली, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अकोला, अचलपूर, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक नऊ किंवा दहा तारखेच्या दरम्यान बघायला मिळेल आणि अकरा तारखेच्या दरम्यान या भागात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच सैलू आहे, त्यानंतर माजलगाव आहे, परळी आहे, नांदेड, वाघला, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार, बसवकल्याण सोबतच लातूर आहे, पेठ, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, कैज, करमाळा, जामखेड, बीड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. परंतु या भागात पावसाची शक्यता जास्त करून राहणार नाही. त्यानंतर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, अहमदनगर सोबतच उत्तरेकडे माले मालेगाव, मनमाड, धुळे, त्यानंतर कन्नड आहे, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, शिरपूर, नंदुरबार आणि साक्री या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. वातावरणात बदल आपल्याला दिनांक नऊ तारखेपासूनच या परिसराच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या संपूर्ण भागात म्हणजेच नाशिक आहे, त्यानंतर सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर सोबतच दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण, सातारा, कराड, कोडोली, राजापूर, रत्नागिरी आणि कोल्हापूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर दिनांक नऊ फेब्रुवारीपासूनच राज्यामध्ये वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा होता दिनांक नऊ, दहा आणि अकरा फेब्रुवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.